हॅलो यूट्यूब मंडळी, चला तर आपण मशीनमधले भांडे काढून घेऊया. पहिल्यांदा कुठली मशीन आहे ती बघा. नाव असं खोलायचं. हे बघा, आज काय जास्त भांडे नव्हते. खालची साईड काढून घेते आता ही, आणि ही वरची साईड. खूप भांडे चमकतात बघा, स्वच्छ निघतात. फक्त दुधाचं आणि चहाचं नाही निघत, तेवढ्याला आपण हातानं करावं लागतं. कप, चमचे सर्व असं निघतं ह्याच्यात. असं ढकलून असं भांडे लावायचे, असे असे ढकलून घ्यायचे. आणि हे आहे त्याच्यात लिक्विड टाकायचे मस्त. आणि तिकडनं पंखा आहे तिथे, हे बघा, हे हे आहे इथून ही होल आहेत ना, इथून पाणी मारते. हे बघा, गरम पाणी मारते. हे लिक्विड आहे, ती लिक्विडचं पाणी, गरम पाणी मारतं आणि फिरता पंखा. असं आहे भांड्याची मशीन, खूप छान. हे बघा, झाले बंद. हे बघा, असे काढून घेऊन भांडे घ्यायचे काढून घेतले आता काढून. ते झाले आता काढून, झाले काढून. आता हे वरची साईड, वरची साईडची अशी प्लेट लावलेली. कप, काचेचे भांडे पण लावू शकता, स्वच्छ निघतात, काय फुटायचे भी नाही काय नाही. हे चमचे चमचे लावाय असं असतं. हे बघा, हे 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 तीन लाईन आहेत चमचे लावण्यासाठीच. हे तिन्ही लाईनीमध्ये चमचे लावायचे. हे असं झालं. आणि मधली साईड हे बघा अशी असते, पाणी येण्यासाठी गरम पाणी येतं बघा. हे आता हे बघा, घेतली बंद करून, झालं काढून. चला बाय.